श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर संकट चतुर्थीच्या श्री गणेशांची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून पूजा केल्यास तुम्हाला चांगले फळ मिळत असते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही बुधवारी म्हणजेच आज अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होत आहे आणि गुरुवारी एकोणीस डिसेंबरला सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. तर निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्टी चतुर्थी व्रत हे अठरा डिसेंबरला म्हणजेच आज बुधवारी केले जाणार आहे. या दिवशी श्री गणेशांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात आणि भगवान श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि धनलाभ होऊन व्यवसायात वाढ होते. भगवान श्री गणेशांच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी येथे एक दिवा लावायचा आहे आणि मुलांच्या सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल आणि मुलांची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. हो, तर हा दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे, कसा लावायचा आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मी तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गणेशाय नमः लिहायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गणपती बाप्पांचे सर्व सर्वांचेच लाडके आहेत आणि ते बुद्धिदाता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता, देवता आणि संकटमोचन असे मानले जाते. भगवान श्री गणेशांची आराधना करण्यासाठी खूप व कठीण नियम मानले जात नाहीत. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दे इच्छापूर्तीचे देवता मानले जातात. जो पण व्यक्ती भक्तिभावाने, श्रद्धेने त्यांची पूजा आराधना करतो व उपाय करतो त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, परंतु विघ्न विद्येचे देवतासुद्धा आहेत. तसेच सर्व देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता म्हणून गणपती बाप्पांना ओळखले जाते आणि म्हणूनच या दिवशी आपण मुलांसाठी काही खास करून उपाय जे आहेत तर ते केले जातात. आता आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर ना आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्यात आणि जसे की हळद, कुंकू, चंदन लावून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना दासवंदनाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत. जास्वंदीची फुलं त्यांना आपण आर अर्पण करायची आहेत आणि मोदक, लाडू तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता किंवा तुम्ही अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी पण सुद्धा चालेल. यानंतर ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेता आणि बाप्पांना प्रसन्न केल्यानंतर जर तुम्ही काही उपाय जर केले तर त्या उपायांना तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होते. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा, हा उपाय तुम्ही बुधवारच्या सकाळीसुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला सकाळी करणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळीसुद्धा हा उपाय करू शकता. आता सायं सकाळी हा उपाय जर तुम्ही करणार असाल तर सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे आणि जर नसेलच सकाळी शक्य तर सायंकाळी तुम्ही सहा नंतर न साडेनऊ म्हणजे नऊ वाजून तीस मिनिटापर्यंत हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी किंवा ते मोठी मुलं असतील मोठ तर तुम्ही सर्वांसाठी तुम्ही हा दिवा लावू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. घरात लहान मुलं जी असतात तर ती सतत हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा सतत किरकिर करत असतात, सतत आजारी पडत असतात. कधी कधी मुलं जेवण सोडून देतात. सतत मुलांना नजर दोष लागत असेल तर ती दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच जी मोठी मुलं आहेत, जी शिक्षण घेत आहेत, भरपूर अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, बऱ्याच वेळा आपली मुलं खूप अभ्यास करतात आणि जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा मुलांच्या काहीच लक्षात राहत नाही, मुलांना त्यावेळी काही आठवत नाही आणि तसेच बऱ्याच वेळा मुलांना अभ्यासातसुद्धा करावा करावासा वाटत नाही. तसेच काही मुलांच्या बाबतीत असंही होतं की कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानकच मुलांनी अभ्यास करणं सोडून दिले. अचानक मुलांच्या लक्ष हे दुसरीकडे केंद्रित झालं आहे किंवा शिकलेली मु मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही आहे किंवा शिकलेली मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाह योग्य वेळ वेळेत जुळून येत नाही. तसेच ज्यांची मुलं बाहेरगावी शिकत आहेत, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी मुलं तिथे गेली आहेत त्यामुळे त्यांना यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आईवडिलांनाही वाटत असतं.
आणि म्हणूनच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरीही तुम्ही घरी राहून ह्या तुमच्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तो करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही हा मुलांसाठी नक्की करा. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे समजलंच असेल. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीचीच पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी या इतर दिव्यांपेक्षा खूप जास्त प्रमाणात असतात. दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला फुटलेला घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला असेल तरी चालेल, फक्त फुटलेला असा दिवा घेऊ नका. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि थोडीशी पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही थोडीशी काळी मोहरी टाकली तरीसुद्धा चालेल. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहात तेव्हा त्याला कोरडंच हळ हळद आणि कुंकू तुम्हाला लावायचं आहे. म्हणजेच ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळी बनवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला ला लावायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायचा आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप किंवा पाणी मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे आणि यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला पाच काळे मिरे मिरे टाकायचे आहेत. अखंड पाच काळे मिरे घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर ना पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापूरच तुम्हाला घ्यायचा आहे, नसेल तर दुसरा कापूर घेतला तरी देखील चालू शकतं. यानंतर हा कापूरसुद्धा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षत, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि नंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण हे करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा पठण केलं तरी पण चालेल. अकरा वेळा तुम्ही पठण केलं तर याचं तुम्हाला खूप पटकन आणि खूप जास्त फळ प्राप्त होईल. परंतु नसेल शक्य काही हरकत नाही, तुम्ही एक वेळा पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर एक वेळा आपल्याला गणेश स्तोत्र स्तोत्राचं पठण करायचं आहे. दोन सेवा करायला फक्त पाच ते सात मिनिटं लागतात. या दोन सेवा करायच्या आहेत. आणि जर तुमची मुलं तुमच्याजवळ असतील तर मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडूनच तुम्ही ह्या सेवा करून घ्यायच्या आहेत. मुलांना शक्य नसेल तर स्वतः आई किंवा वडिलांनी केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांचे संकट विघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनीसुद्धा हा उपाय शक अवश्य करायचा आहे. जर घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. दोन मुलांसाठी एकच दिवा तुम्हाला लावता येणार नाही.
घरात मासिक धर्म आणि सुतक सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. यानंतर तुम्ही पुढच्या चतुर्थीपासून हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा आपण चतुर्थीपासून लावायला सुरुवात करणार आहात. तर पुढे एकवीस दिवस आपल्याला कंटिन्यू म्हणजे दररोज तुम्हाला जो आहे हा दिवा लावायचा असे आहे. आता सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोर हाच दिवा ठेवायचा आहे. फक्त या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती आणि त्याचबरोबर पाच काळे मिरे ज्या आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. जर तुम्हाला या दोन वस्तू नवीन दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि याच पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामध्ये असणाऱ्या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या हवेमध्ये विरघळून जातात किंवा त्या जळतात, त्यामुळेच तुम्हाला कापराच्या वड्या बदलण्याची गरज नाही भासणार. तुम्हाला पाच काळे मिरे आहेत तर ते दररोज बदलायचे आहेत. एकवीस दिवस तुम्ही हा उपाय मुलांसाठी करून बघा आणि स्वतः त्यांना तुम्हाला अनुभव येईल. काही दिवसातच मुलांची जी काही प्रगती थांबली होती तर ती प्रगती चालू होईल. जे काही मुलांचे दोष होते ते दूर होतील आणि यामुळेच प्रत्येक आईने मुलासाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. आणि काही दिवस तुमचे गेले तर ते दिव दिवस तुम्ही सोडून पुढे कंटिन्यू जो आहे तर तो हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या चतुर्थी दिवशी एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि एकवीस दुर्वा तुम्हाला हळदी कुंकवात बुडवायच्या आहेत आणि त्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दुर्वासुद्धा तुम्ही मुलांच्या हातून जर अर्पण केल्या तर मुलांची प्रत्येक इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, या दिवशी तुम्हाला मुलांची मुलांचा हा उपाय जर केला तर येणारं वर्ष हे मुलांना सुख, आनंदाचं आणि आरोग्याचं जाईल. नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून अशी प्रगती होईल आणि म्हणूनच अशा एकवीस दुर्वांचा उपायसुद्धा तुम्ही आजच्या चतुर्थीच्या दिवशी अवश्य मुलांकडून करून घ्या किंवा आईवडिलांनी मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला तर मग भेटूया असंच नवनवीन मी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.